बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा उत्साहात पार पाडला रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता समाज कल्याण केंद्र रंगभवन सोलापूर येथे बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेचा शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या मेळाव्याचे मुख्य उद्दिष्ट संघटनेच्या मजबूत बांधणीसाठी व पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करणे संघटनेचे उद्दिष्ट व सद्यस्थिती यावर सखोल विचारमंथन करणे आणि सभासद नोंदणी अभियानाबाबत माहिती व नियोजन करणे होते या मेळाव्यात सोलापूर शहर व जिल्ह्यातील सुमारे शंभरहून अधिक सभासद व पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता कार्यक्रम अत्यंत हर्षोल्लासात व प्रेरणादायी वातावरणात पार पडला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर होते व्यासपीठावर जिल्हा कार्याध्यक्ष अहद काजी जिल्हा अध्यक्ष राजू चव्हाण सर जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष रफिक बागवान जिल्हा महिला अध्यक्षा लैला जमादार सांगोला तालुका अध्यक्ष कालिदास कसबे तसेच उत्तर सोलापूरचे अध्यक्ष श्रीनिवास वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी संघटनेच्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली तसेच नवीन पदाधिकाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला संघटनेचा कार्याचा विस्तार व मजबूत संघटना उभारण्याच्या दृष्टिकोनातून उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे चर्चा केली कार्यक्रमाच्या शेवटी संस्थापक का अध्यक्ष दयानंद बनसोडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत पुढील काळात संघटनेच्या कामकाजात अधिक सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे